मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. इथं हललगे तिट्ट्यावर मी हललगे तिट्ट्यापासून इकडं काळभैरव मार्गे गावाकडे चाललो होतो. काल रात्रभर मित्रांनो जागरण झाले, आप्पाजवळला गेलो होतो काल आणि आज दिवसभर आज मामांच्या सवंगड्यांना पेन्शन द्यायचं काम आहे आणि रात्रभर झोप झालेली नाही, तरीसुद्धा मामांचं पेन्शन द्यायचं काम मी करतोय. आणि मला वाटेत भेटले आहेत, अगदी म्हणजे अगदी तळमळीनं भेट झाली, तळमळीनं भेटले, तेवढ्या लांबून पाठलाग करून इथंपर्यंत येऊन माझी गाडी थांबवली. आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा की.
नमस्कार, माझं नाव संपतराव बाबा इस्लामपूर. मी बाळूमामांच्या संपतराव बाबूराव गबक, इस्लामपूर.
नाव सांगा आणि हां हां बोला.
हां, मी इथं बाळूमामाला आदमापूरला कायम अमावस्या पौर्णिमेला येतो.
बर.
आर्थिक मिळती कवा कधी कधी, काही वेळेला लेट होतो, पण आज बाळूमामाच्या खरंच पाठीमागं आशीर्वाद होता म्हणून हे आज मला गाठ पडले.
हां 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 हां. <laughs>
हो, यूट्यूबवर मी त्यांचा काय कार्यक्रम बघतो, आपण आज साक्षात बाळूमामाने मला गाठ भेट खडकून दिली.
हां हां हां. <chuckles> आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या तळमळीनं भेटलेत, मला सांगू तुम्हाला खरंच मला खरंच बरं वाटलं. अगदी तळमळीनं तुम्ही भेटला, देवाची कृपा.
माझी पुण्यही म्हणायची मागची कुठली तर.
माझी पण पुण्याई <chuckles> म्हणायचं तुम्ही एवढं तळमळीनं भेटला. आणि खरंच मामांच्या माध्यमातून आपण दोघं एकत्र आलो आहे, आपण सगळेजण एकत्र आलो आहे आणि असंच प्रेम आपलं वाढत राहू दे.
असाच बाळूमामाचा बी आशीर्वाद आमच्या वाटीशी राहून दे. आमचे काय अडचण असेल ते पूर्ण करून द्यात आणि अशीच सेवा करायला एवढीच आपली चरणी.
अजूनही तिथं बसून अजून त्यांचं काम सुरू आहे. आमच्या तुमच्या आमच्याकडे सगळ्यांच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून लोक एवढे सगळे वाढायला लागलेत. <chuckles> लोक त्यांचं लक्ष आहे म्हणून ते प्रसिद्धी द्यायलेत लोकांना म्हणून.
चांगलं आहे, चांगलं आहे म्हणून चांग भलं.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग चांग. राजाराम मामा, काय माहिती आहे काय आणि काय आठवत असलं त्यावेळचं तुम्ही आठवून बघा.
नाही, इथं पण मला पक्का आठवलं बघा.
हे आता तुम्ही एक सांगितलं काय, तिथं तुम्ही कोलवडला जात होता.
होय.
दुसरं सांगितलं काय, मामांनी मेतक्याचं का सोडलं मेतक्यातनं हे सांगितलं. आता मेतक्याच्या मंदिर, आता मेतके गाव तुमचं खुद्द गाव मेतके आहे म्हणून विचारतो तुम्हाला.
हो, होय, होय.
मेतक्याच्या मंदिरासमोर एक घर आहे, मेतक्याच्या मंदिरासमोर, त्या घराविषयी माहिती आहे का तुम्हाला सांगा?
नाही नाही.
त्या घरात मामा बसायचे कायम. हां, ते दत्तू पाटलांचं घर ते.
हां, ते त्या घरात.
आता वसंत पाटील ते आता त्यांच्या जागेलाच देऊळ बांधले.
देऊळ त्यांच्या जागेला बांधलंय ते.
हां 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 ते सगळं
मला काय वाटलं माहिती आहे निवृत्ती पहिल्यांदा की जे काय पाटलानं मारलं होतं नाही ते ते जागा दिली बघा त्या पाटलाने मारलं असं वाटलं.
होय.
नव्हते
दत्तू पाटलानं मारलं, दत्तू पाटलानं मारलं, बाळा पाटलानं मारलं हो.
दत्तू पाटला. हां हां हां.
कुशा पाटला बाबा
बाळा पाटलानं मारलं.
किशोरपटल्या बाबांना मारला. हां,
मारलं नाही का तिला कुठं वैरी म्हणून मारायला नाही.
वैरी म्हणून नाही. हां
हां पोरं चुकी पोरं
पण ते ह्यांची चूक काय झाली?
हां हां.
बकरी राखते मेंढके.
मेंढके. हां हां हां.
मारले चूक झाली म्हटलं असं मिटत हो.
आणि त्या टायमाला कुशा पाटा बाळूमामाने कापशीला गेलं, तिथं नव्हतं तिथं कापशीला
कापशीला गेले होते, तिथं नव्हतं जागेवर.
नव्हते, नव्हतं, जागा नव्हतं.
गेलं बकुळ आवटे बिवटे सगळी मागणं आली, कुशापाटी बघून आली.
हां हां.
आणि मग ह्यो ते भिक्या म्हणून काय त्याचं नाव होतं ते कणाला आलं म्हणा कुशापाटी सांगताना हो.
भिक्या भिक्या गडी.
हां तो भिक्या ना
गडी गडी ठेवून
हां तेच गडे गडे होता.
गडी हां.
त्यावेळेला होता.
हां
मग तो कणाला आता हे काय कणाला रांडाचा म्हणाला बाळूमामा.
हां हां हां
मग म्हणला त्याला पाटलानं मारलं म्हणला, याला याला म्हणाला, याला पा कन्या होता की आचारी.
हां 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 हां
तो म्हणला पाटलानं दोन लावल्या का म्हणला रांडजाला हे नको बेनू म्हणताना बेनले म्हणला सगळ्या बाबडी बेना का ही एवढं एरडा बेनू म्हणून सांगितलं.
हां हां
तिने बेनलं म्हणला मारलं म्हणला.
हां
मग त्याला याच्या होय मारलं लई मारलं म्हणाला ते बी.
हां हां हां.
मग तिथनं उठून ते का देवळात जाऊन विचारवा त्याला चला म्हणून गेली सगळी.
बरोबर.
मग तिथे ते आले नाहीत हो, काय
हं, हं.
गावातले कोणच आलं नाही हो.
तर म्हणाल म्हणून
हं, हं.
गावात ते वाटाड का.
मामा काय ते म्हणलं शाप लागू ना की
हां हां हां.
होय,
असं आहे.
कोण म्हणजे भीतीनं कोण आले नाहीत?
भेटू ना ते काय
हां, भीतीनं कोण आलं नाही,
भीतीनं कोण आलं?
कोणी हे कपटा न होती ना
कप्तान.
भीतीनं आलं नाहीत कोण.
भीती.
काय ते म्हणाल म्हणून.
हां, मामा काय तर म्हणतील आणि ते शाप लागल.
हां हां
हां बघा तिच्या
एकदा काय बोललं तर ते आयुष्यभर आयुष्यभर भोगायला लागल,
चूक झाल्या झाल्या होय.
होय आले नाहीत,
म्हणून ते आले नाहीत.
हां चूक झाली हा आता त्याला इलाज नाही.
हां हां हां. भिवूनच लोक आले नाहीत.
घेऊन आले नाहीत, आले नाहीत,
हा भिवून
तिथे समोर मला त्या आजी तिथल्या मेटक्यातल्या सांगत होत्या, समोर असं बसले मामा तिथे, तर त्यांच्या समोर ना असं कोण जात जात नव्हतं, जात
जाय जाय.
जायत जायत नव्हते.
नव्हतं.
लांब ना,
मेटक्यात एक आजी आहे ते
मग ते
लांब ना दर्शन,
हां
अंबाबाई देवळात गेले कुशापती म्हणालता
लांब ना दर्शन.
हां
बसला नोकरी न्याय करायला बसली मग ह्यो येईना.
हां हां हां.
मग ह्यो पाटील मारणार
कोण येईना?
पाटील पाटील
हा.
पाटलं येणार. हां, मारणार.
हां हां
मग ते अंबाबाई म्हणाले, अंबाबाईला पाठीमागे काट्या मारायला Balumama म्हणे.
हां हां
हो,
मग का मारायला मग इकडे ही रांड सोडणार की म्हणाला म्हणून अंबाबाई सोडना, अंबाबाई आम्हाला सोडना.
हां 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 हां
तिचं ऐकाय नाही बाळूमामा, जाऊ नको म्हणत अंबाबाई म्हणे.
हां हां. जाऊ नको म्हणत होते
ते त्याचं त्याला माहिती हो.
त्यांचं
मग
ते त्याला माहीत.
त्यांनी
हां
ते काठी अंबाबाईकडे बघून मारायचा बुडला
माहीत
हां हां हां.
अशी तिथले लोक सांगतात.
ते नव्ह निवृत्ती मला सांगा, देवाला त्रास किती झाला हो?
हो बघा की.
हां
त्रास झाला.
आणि त्यासाठी ते गाव मोकलं की हो असं झालं.
बरं. अक्कोळात किती, अक्कोळ मुकलं, मेतके मुकलं.
वापरत हो
होय,
हां.
खास आपली घर आहे आपली.
आणि आता आदमापुरात काय सुरू बघा, ते काय मी आता घेत नाही सोडा.
ते घेऊन ते जाणार ते जाणार की
हां, ते बी जाणार. काय सांगायचं सांगा की
हा श्वास चांगला नाही
जितेपणे पण त्रास आणि हे समाधी घेतल्यानंतर बी त्रासच आहे.
हो होय, अवतारच त्यासाठी आहे, अवतारच असा.
हां, त्रासासाठीच अवतार झाला आहे. काय सगळं अवघड आहे.
होय.
चला मामा, खरंच तुम्ही सांगितलं तेवढी माहिती बरं झालं, कारण भंडारा उत्सव कसा होता हे तुमच्या माध्यमातून मला कळालं.
मोठा मोठा उत्सव होता तो, <clears throat> लई माणूस.
आणि काय भंडारा उत्सवाविषयी तुम्ही तिथं काय बघितलेलं काय आठवतं काय?
नाही बाकी काय बघाय नाही मी.
घोडे वगैरे आलेले काय आठवतं काय?
घोडं त्यांचं असत नाही की एक ते पांढरं, हां, तिथं बांधायला असतं की मामाचं घोडे एक असतं बांधायला तिथं.
हां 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 बरं.
त्याला हार बीर घालून भंडारा टाकून ते घोडं तिथं असायचं कायम.
काय आमचं घोडा असं बरं.
हां, एक. आणि ते कुत्रं एक कल्ल्या कुत्रं मोठा काळा, कल्ल्या कल्ल्या कुत्रा मोठा मोठा, हां, कल्ल्या कल्ल्या म्हणून होता.
कुत्रा असेल कुठला? कल्ला कुत्रा,
राजा घोडे हे जे कुत्र खंड्या कुत्र होते ते
खंड्या
खंड्या खंड्या कुत्रा, हां,
पुरलं.
खंड्या खंड्या कुत्रा.
खंड्या कुत्रा मोठा कुत्रा,
हां,
तिथे नेऊन पुरले ती बाजू.
होय होय. कुठं ह्याच्यात त्या झाडाच्या खाली, झाडाच्या खाली पुरले तेच काय?
हां, झाडा अलीकडल्या बाजूला. हो, झाडाखाली म्हणायचं
खंड्या कुत्र्याकडे का नाही
हां हां, अलीकडच्या बाजूला झाडाच्या
तिथेच पुरलं. हो, आम्हीच पुरले.
तो कुत्रा मोठा कुत्रा.
एक.
शेतबीत काय घर आहे, नंबर एक नाही घर आहे,
हां हां, शेत ते नाही, हे नाही इथं राहत नाहीत काय?
हे शेतात असते ना.
म्हणून नाही
होय, शेतात राहताय होय तुम्ही?
शेतात राहते.
हां हां, मग
दिवस
हा,
शेतातच झाले असे गाड्यांच्या आवाजात इंटरव्ह्यू झाले, काय सांगायचं.
शेतात लई नंबर हिंमत लागायची, घर मस्त आहे ते.
<laughs> होय होय हां, होय होय होय.
आहे शांत.
आणि तिथं का नाही शेतात आहे निवांत अगदी
हां
तलाव आहे जवळ आहे पाण्याचा.
निवांत. तलाव लगेट आहे, तलाव असा खायला अंगाला, आणि घर आमचं असं टेकावर आहे, घर मस्त आहे अगदी
हां हां हां, बरोबर.
हा
निवांत. या एक दिवशी तिकडं कवा बी निवराळ घेऊन या,
चला येतो येतो येतो. तुम्ही आज इथं कसं काय आला होता आज?
निवांत अगदी. येतोय की सारखं येतोय, कवा कवा
हो, नाहीच की
येताय होय?
येतोय, घराकडे येतोय.
आज तुम्ही इथं आला त्यामुळे भेट झाली बघा.
मालकीला बरं नाही, जरा रात्री थंड वाजून आली आणि ताप भरला तर म्हणून आणली तिला, मग धनाला लावून दिलं, घेऊन आला नव्हती.
हां हां हां
आमचा पोरगा जाऊन घेऊन आला बा
हां,
हां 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 हां,
पेन्शन घेऊन निघल्या खात्यावर.
त्यानिमित्तानं भेट झाली मग आणि हे सगळं मिळालं.
होय,
चला चांगलं.
तुम्ही या तिकडे एक दिवशी.
येतो येतो.
सुरुवातीला जेव्हा महादू पाटलांनी ठरवलं की इथं मंदिराची स्थापना करायची आणि काही धनगर लोकांनी चार म्हणजे धनगरवाड्यातले चार प्रतिष्ठित नागरिक जे होते त्यांनी जेव्हा ठरवलं की इथं मंदिराची स्थापना करायची, त्यावेळा मंदिर हे उभा राहिलं. 2 वर्षात मंदिर उभा राहिल्यानंतर की माणसांच्या लक्षात आलं की आपल्या मस्तकाची आणि बाळूमामाच्या मस्तकाची उंची वाढली, म्हणजे दर्शन घेणाऱ्याची उंची वाढली. त्यामुळं इथं कडक पाषाण असताना हे महादू पाटलांनी ठरवले की बाबा आपलं बाळूमामाच्या चरणाशी आपलं मस्तक गेलं पाहिजे. ह्या हेतूने ते हे खडाक हे कुठलं ब्लास्टिंग न लावता माणसाच्या हातून म्हणजे टिक्का कुदळ्याने हिने फोडून काढलं.
मस्त गेलं. अरे बापरे, कुठलंही मशीन न लावता.
न न लावता हे माणसाच्या हातून आयदानं पारदीने फोडून काढलं आणि आज मग ही चरणाची लेवल झाली.
हां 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 हां. आता मित्रांनो बघा, इथं मस्तकाचे लेवल जे आहे ते चरणापर्यंत आहे मामांच्या.
हां.
इथं समोर दर्शन घेताना तुम्हाला दिसेल आता. हे बघा.
ह्या लेवलला म्हणजे वरच्या गलीच्या लेवल असं इथं हे
आणि इथं असं एवढा इथं सखोल आहे, इथं वर चबुतरा एवढा आहे आणि जमिनीची लेवल ती आहे समोरची, हे समोर जमिनीची लेवल आणि इथं एवढा खाली तरी खडक पूर्ण फोडलेला आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. नवीन मंदिर बांधणाऱ्यांच्यासाठी लई मोठे शिकवण आहे की खरंच धन्यवाद. जय बाळूमामा.
1994 पासून का नाही आमच्या इथं जे महादेव पाटील आणि काही धनगरांची बापूसाहेब धनगर, संभाजी धनगर, परत कुशापा धनगर असे एक 5-6 धनगर पुढं होते. त्या लोकांनी मध्ये बाळूमामाचे भक्तच होते. तरी 94 पासून ते 96पर्यंत ते म्हणजे फोटोपूजन होतं येतं बाळूमामाचं.
बर
बाळूमामाचं फोटोपूजन इथं आल्यानंतर ती मिरवणूक व्हायची, भंडारा व्हायचा.
बर
नंतर की मंदिराची स्थापना व्हायची याची इच्छा प्रकट झाली.
बर.
मग धनगर समाज तेव्हा एकदम धनगर समाजाच्या एवढे हातून म्हणजे हातभार लागणार नसल्यामुळे जे पाटलाचे महादेव पाटील होते ते पुढे झाले आणि त्यांनी इथं ही जी पायाभरणी बाळूमामाच्या मंदिराची केली आणि हे.
इथं इथं कॅमेऱ्यात बघा बघा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.